आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network.
सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांनी केला ज्ञानेश्वरीचा सत्कार. दहावीच्या परीक्षेत मिळवले 99.80% गुण. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील साकोळ येथे दहावी परीक्षेत घवघवीत यश संपादन केल्याबद्दल सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याच्या शुभहस्ते दिनांक 19 मे रोजी ज्ञानेश्वरीचा सत्कार करण्यात आला. ज्ञानेश्वरी रमाकांत बिरादार या मुलीने नुकत्याच लागलेल्या दहावीच्या परीक्षेच्या निकालामध्ये घवघवीत यश संपादन करून 99.80% गुण घेऊन उत्तीर्ण होऊन शिरूर अनंतपाळ तालुक्यातील विद्यार्थ्यांसमोर एक आदर्श निर्माण केल्याच्या निमित्ताने सेवानिवृत्त पोलीस हवालदार तुकाराम रघुनाथ चित्ते यांच्या शुभहस्ते साकोळ येथे तिचा व तिच्या आई-वडिलांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सेवानिवृत्त पोलीस हवालदार तुकाराम रघुनाथ चित्ते, लताबाई तुकाराम चित्ते, स्वाती बबन शिंदे, बबन गोविंद शिंदे, साकोळचे माजी चेअरमन सूर्यकांत उमाटे, भास्कर बिरादार, रमाकांत बिरादार, महेश देवकते, चांदनी महानुरे, ज्ञानेश्वर मुळे, ज्ञानेश्वर व्हणे, अनिल व्हणे, रविदास वाघमारे, गुरुनाथ मुळजे, बसवराज भिक्का, सूरज भुसनुरे, अंकुश भुसनुरे, नवनाथ सूर्यवंशी, रजनीकांत सूर्यवंशी, भानुदास सूर्यवंशी तसेच सतीश मल्हाडे, संजीव कांबळे व समस्त बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्ञानेश्वरीला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.